नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माहिती मोलाची यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आम्ही मानसशास्त्राचा भाग किंवा मानसशास्त्रामधील एक घटक म्हणजेच विचार प्रक्रिया या ठिकाणी घेत आहोत. जर तुम्हाला TET साठी पात्र व्हायचं असेल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. मानसशास्त्र या विषयाची आम्ही सिरीज चालू करत आहोत, त्यातील हा पहिला भाग आहे. काय होतं विद्यार्थी मित्रांनो, आपण ऑब्जेक्टिव्हचा भरपूर सराव करतो, परंतु प्रश्न अगदी जशाच तसे विचारले जातीलच अशी काही शक्यता नसते. परंतु जर आपण थेरीचा अभ्यास केला तर प्रश्न कसाही विचारला, कितीही फिरवून विचारला तरीही आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी सिरीज चालू करत आहोत. अगदी तुम्हाला समजेल अशा शब्दात आपल्या बोली भाषेमध्ये आम्ही ही सिरीज घेत आहोत आणि थेरी स्वरूपामध्ये असल्यामुळे तुम्हाला याचा निश्चितच फायदा होणार आहे. काय ना विद्यार्थी मित्रांनो, एवढे दिवस फक्त TET घेत होते, परंतु त्यानंतर कुठलीही भरती झाली नाही, परंतु आता भरती व्हायला चालू झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्नांची काठिण्य पातळी देखील वाढल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही येत्या परीक्षेमध्ये पाहणारच आहात. तेव्हा केवळ ऑब्जेक्टिव्ह वाचून किंवा ऑब्जेक्टिव्हचा सराव करून चालणार नाही. तर आम्ही या ठिकाणी जवळपास 5 ते 6 पुस्तकांचा अभ्यास करून ही सिरीज चालू केलेली आहे. 5 ते 6 पुस्तकामध्ये जे महत्वाचे घटक आहेत किंवा तुम्हाला देण्यासारखं आहे ते सर्वच नॉलेज आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक अँड शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया विचार प्रक्रियेला. तर बघा, जी काही विचार प्रक्रिया आहे त्यामध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे फक्त मानव हाच एक विचारशील प्राणी आहे. मानव प्राण्याच्या ज्या अनेक व्याख्या केल्या आहेत त्यापैकी विचार करणारा प्राणी, कसा विचार करणारा प्राणी म्हणून देखील माणसाची व्याख्या करण्यात आलेली आहे. मानवाने विचार करावा, त्या विचारानुसार त्याच्याकडून कृती घडावी व आचार घडावा अशी अपेक्षा असते किंवा आहे. मानव प्राण्यात विचार करण्याची क्षमता असल्यामुळे तो सर्व प्राण्यामध्ये श्रेष्ठ ठरला आहे. तर या ठिकाणी आपण विचार प्रक्रिया याविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. तर विचार करणे ही एक गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. यामध्ये संवेदना महत्वाचे घटक कोणते आहेत? संवेदना, अवबोध, संकल्पना, प्रतिमा, कल्पना, तर्क, चिकित्सा आणि स्मरण या सर्व घटकावर विचार अवलंबून आहेत. तर यानंतर आपण विचार प्रक्रियेच्या व्याख्या पाहणार आहोत. तर पहिली व्याख्या आहे, समस्येचे विश्लेषण करून ती सोडविण्याची योजना तयार करणे म्हणजे विचार प्रक्रिया होय.
कुठल्याही प्रकारची समस्या निर्माण झाल्याशिवाय विचार चालू होत नाही. जसं की आपण डीएड मध्ये शिकत असताना पाहिलेलं आहे की जर एखाद्या वेळेस आपल्याला शाळेला उशीर झाला तर लगेचच्या लगे मनामध्ये विचार निर्माण होतो की आपण मग कोणत्या रस्त्यानं जावं, कोणत्या रस्त्यानं आपण लवकर जाऊ, कोणत्या ठिकाणाहून आपल्याला लवकर जाता येईल, त्याचबरोबर कोणत्या रस्त्यावर वाहनं कमी असतील, गर्दा कमी असेल, त्याचबरोबर ऑटोनं जावं की दुसऱ्या एखाद्या वाहनानं जावं, अशा प्रकारचे अनेक विचार आपल्या मनामध्ये निर्माण होतात. ते कशामुळे? तर कुठली तरी समस्या निर्माण झाल्याच्या नंतर. यानंतरची व्याख्या आहे विचार म्हणजे प्रतिकात्मक वर्तन. तर या ठिकाणी आपल्याला प्रतिकात्मक वर्तन, विचार म्हणजे प्रतिकात्मक वर्तन, तर प्रतीके नेमके कोणती आहेत? तर विचारांची प्रतीके आहेत शब्द. कोणते? शब्द. त्याचबरोबर प्रतिमा. प्रतिमा म्हणजे एखाद्या वस्तूची फोटो किंवा मग तिचं चित्र वगैरे. त्याचबरोबर आहेत ना कल्पना. कल्पना म्हणजेच विविध प्रकारच्या आपण विचार करत असतो, त्यातलाच एक भाग आहे कल्पना. त्यानंतर आहे संकल्पना. हे काय आहेत? प्रतीके आहेत. त्यानंतर नमुना. त्यानंतर आहे प्रतिकृती, जशी की नकाशा, पृथ्वीची प्रतिकृती असते बघा. त्यानंतर आहे नकाशा. तुम्ही महाराष्ट्राचा नकाशा पाहिला असेल, त्याचबरोबर भारताचा नकाशा पाहिला असेल. त्यानंतर चिन्हे, चिन्हांचा उपयोग नकाशामध्ये देखील केला जातो. तर विचार म्हणजे प्रतिकात्मक वर्तन आणि नेमकी प्रतीके कोणती आहेत ती पण या ठिकाणी तुम्हाला सांगितलेली आहे. ही सर्व जी आहेत ती काय आहेत? प्रतीके आहेत. या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणते प्रतीके नाहीत, तेव्हा आपल्याला हे सर्व प्रतीके माहीत असतील तर आपण कोणते नाहीत ते आपण शोधू शकतो. त्यानंतरची व्याख्या आहे पूर्व अनुभवाच्या विविध अंगाची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे विचार होय. तर मन यांची ही व्याख्या आहे, नॉर्मन एलमन यांची ही व्याख्या आहे. तर या ठिकाणी रायटरचं किंवा कोणीही व्याख्या केलेली आहे याचं पण नाव दिलेलं आहे. तेव्हा ही व्याख्या अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. पूर्व अनुभवाच्या विविध अंगाची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे विचार. मनोव्यापाराची ज्ञानात्मक बाजू म्हणजे विचार होय, ही रॉस यांची व्याख्या आहे. त्यानंतर विचार करणे म्हणजे एखाद्या परिस्थितीला बोधात्मक पातळीवर समायोजित करणे होय, कॉलिन यांची ही व्याख्या आहे. तर विचार प्रक्रियेच्या व्याख्या खूप महत्त्वाच्या आहेत. या ठिकाणी कोणती व्याख्या कुणाची आहे हे देखील लक्षात असू द्या. त्याचबरोबर प्रतीके देखील लक्षात असू द्या. सर्वात महत्त्वाची व्याख्या म्हणजे मन यांची व्याख्या आहे. पूर्वानुभवाच्या विविध अंगाची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे विचार होय. त्यानंतर आपण विचार प्रक्रियेचे घटक पाहणार आहोत. बघा, विचार प्रक्रियेचे घटक. तर विचार प्रक्रियेच्या प्रारंभासाठी कोणती तरी समस्या असावी लागते. समस्या हा विचार प्रक्रियेचा पहिला घटक आहे. समस्या निर्माण झाल्याशिवाय माणसाच्या दिमागामध्ये किंवा डोक्यामध्ये विचार येत नाहीत. कुठली तरी अडचण निर्माण व्हावी लागते, कुठली तरी समस्या निर्माण व्हावी लागते, तेव्हाच तर माणूस विचार प्रक्रियेला सुरुवात करतो. तर बघा, समस्या सोडविण्यासाठी त्याला धडपड करावी लागते, त्यासाठी तो पूर्व अनुभवाचा आधार घेतो, नंतर जुळवाजुळव करून कृती करतो. तर अशा पद्धतीने विचार प्रक्रियेमध्ये महत्त्वाचे काही घटक आहेत. मग ते नेमके घटक महत्त्वाचे जे आहेत ते कोणकोणते आहेत? तर विचार प्रक्रियेमध्ये समस्या, धडपड, पूर्वानुभव आणि प्रत्यक्ष कृती हे घटक आहेत. तर याच्यामध्ये नंबर 1 चा घटक आहे समस्या. त्याच्यानंतर धडपड, म्हणजे जी काही समस्या निर्माण झालेली आहे ती सोडविण्यासाठी धडपड होते. त्यानंतर पूर्व अनुभवाचा काही आधार मिळतो का याचा विचार केला जातो आणि त्यानंतर मग प्रत्यक्ष कृती घडते. तर एकंदरीत 4 घटकापासून किंवा विचार प्रक्रियेमध्ये 4 घटक निर्माण होतात. नंबर 1 आहे समस्या, नंबर 2 आहे धडपड, नंबर 3 आहे पूर्वानुभव आणि नंबर 4 आहे प्रत्यक्ष कृती. तर हे चारही घटक व्यवस्थित लक्षात असू द्या, त्यांचा क्रम व्यवस्थित लक्षात असू द्या. त्यानंतर आहे विचार प्रक्रियेची पातळी. तर बघा, एकंदरीतच विचार प्रक्रियेच्या 2 पातळ्या आहेत. त्यामध्ये नंबर 1 ची जी पातळी आहे ती आहे अवबोधात्मक पातळी. नंबर 1 ची पातळी आहे अवबोधात्मक पातळी आणि नंबर 2 ची पातळी आहे संबोधात्मक पातळी. या दोन पातळीमध्ये किंवा दोन पातळीवर विचार प्रक्रिया घडत असते. तर सर्वप्रथम आपण नंबर 1 ची जी काही पातळी आहे अवबोधात्मक पातळी, ती नेमकी कशा स्वरूपाची आहे याविषयी सविस्तर माहिती घेऊया. म्हणजे अवबोधावर कुठलाही प्रश्न विचारला तर तो आपल्याला योग्यरीत्या सोडवता आला पाहिजे. तर पहा, अवबोधात्मक पातळी म्हणजे तुम्हाला साध्या आणि सरळ सोप्या भाषेत सांगते, जे की दृश्य रूपात आपल्याला दिसत आहे आणि त्याचा जो आपण विचार करतो त्याला म्हणायचं अवबोधात्मक पातळी. म्हणजे बघा, एखादी साडी विकत घेण्यासाठी आपण दुकानावर जातो तेव्हा त्या साडीचा रंग, सूत, दर्जा, त्या साडीची किंमत या संबंधीचे विचार आपल्या मनात येतात.
जसं की एखाद्या नेत्याचा फोटो पाहिला, जसं की महात्मा गांधी आहेत, सुभाषचंद्र बोस आहेत, भगतसिंग आहेत, राजगुरू आहेत, यांचा फोटो पाहिल्यानंतर आपल्याला त्यांचं राहणीमान, पोशाख, हावभाव, हास्य या संबंधीचे विचार यायला लागतात. म्हणजेच काय, तर या उदाहरणावरून आपले असे ध्यानात येईल की बाह्य उद्दीपकाचा म्हणजेच मृत घटकांचा, साडीचा किंवा गांधीजीच्या फोटोचा किंवा इतर कोणाच्याही फोटोचा ज्ञान इंद्रियावर परिणाम होऊन उद्दीपकाचे ज्ञान व अवबोध होतो किंवा होते. अवबोधावर आधारलेल्या या विचार प्रक्रियेला अवबोधात्मक पातळीवरील विचार असे म्हणतात. अवबोधात्मक पातळीवरील विचार नेमके कसे असतात, तर प्रत्यक्ष घटक पाहून किंवा प्रत्यक्ष गोष्टी पाहून मनामध्ये विचार निर्माण होतात, ते विचार म्हणजे अवबोधात्मक पातळीतील विचार असतात. तर हे झाली अवबोधात्मक पातळी. यानंतर आपण संबोधात्मक पातळी कशी असते ते पाहूया. तर बघा, संबोधात्मक पातळी, तर यामध्ये ज्या वस्तू आपण पाहिलेल्या नाहीत, आपल्या डोळ्याच्या समोर नाही, त्याविषयी विचार करणे म्हणजे संबोधात्मक पातळी. ही झाली आपल्या बोलीभाषेतील व्याख्या, तुमच्या लक्षात राहण्यासाठीची व्याख्या. परंतु पुस्तकी ज्ञान किंवा पुस्तकी भाषेत नेमकं कसं म्हणायचं, तर पहा, केवळ शब्द म्हणजे संबोध नव्हे, शब्द म्हणजे संबोध नव्हे. शब्दावरून जो अर्थबोध होतो त्या अर्थबोधास संबोध किंवा संकल्पना असे म्हणतात. आकाश म्हटलं की आपल्याला विशालतेचा, निळेपणाचा, व्यापकतेचा, सर्वव्यापीपणाचा अर्थबोध होतो. आकाश म्हटलं की आपल्या समोर सर्व काही गोष्टी उभ्या राहतात. या अर्थबोधास संकल्पना किंवा संबोध असे म्हणतात. नवीन वस्तू किंवा नव्या घटकाशी आपला जसा संबंध येत जातो तसतशा संकल्पना विकसित होत जातात. अनुभव आणि निरीक्षणातून संबोध तयार होतात. जसं की एखादं लहान मूल नवनवीन गोष्टी पाहून एका एका गोष्टींचं नाव लक्षात ठेवत असतं, दुसऱ्या वेळेस ती गोष्ट पाहून त्या नावाचा उल्लेख करत असतो. तर अशा पद्धतीनं एक प्रकारचे संबोध मनामध्ये निर्माण होत असतात. तर बघा, पुष्कळ वेळा आपल्या मनात तयार झालेल्या संबोधाच्या माध्यमातून आपण विचार करतो. या पातळीवर प्रत्यक्ष वस्तू किंवा प्रसंग समोर असत नाही. कोणत्याही गोष्टी मृत स्वरूपात आपल्या समोर नसते, तेव्हा संबोधाच्या आधारे, कशाच्या आधारे? संबोधाच्या आधारे विचार करण्याच्या प्रक्रियेला संबोधात्मक पातळीवरील विचार असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला संबोधात्मक पातळी आणि अवबोधात्मक पातळी यातील फरक हा निश्चितच समजलेला असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो, त्याचबरोबर वेळेचा टाइम वाढवायचा का, किंवा तुम्हाला काही अडचणी असतील किंवा याच्यामध्ये दुरुस्ती सुचवायची असेल तर निश्चितच कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून सांगा. तुमचा अभिप्राय आम्हाला ताकद देतो.